बालपण ऐशे वर्षे गेले बा, मग आला थारा तारुण्याचा. दहा बारा वर्षे खेळण्यात, पाऊस पडू नाही तर नाही पडू, कापसाला भाव येऊ नाही तर नाही, त्या वयाला काय हो, उड्या मारायच्या खेळायचं संपलं का? कबीर महाराजाचं वाक्य, बालपण मो खेल गमाया, तरुणपण मो काम, बुढ़ापन आया तो निकल गया अवसान, अब तुम कब स्मरोगे राम. दहा बारा वर्षे गेली निघून. तिथून मग तारुण्य, मग त्या तारुण्याच्या मध्ये न मानी कोणाशी.
सदा.
घरातलं वातावरण जर असेल कुळी कन्या पुत्र तर त्या तारुण्याला किंमत, नाहीतर त्याला महाराज कळत नाही, त्याला म्हातारा माणूस कळत नाही, त्याला देवधर्म कळत नाही, त्याला काहीच कळत नाही. हाती दीड पान वरतीच मान, नाही तो सन्मान भले असे. आणि मग तो काही पिरियड निघून जातो. तिथून पुढं मग वृद्धपणाला सुरुवात होते आणि त्या वृद्धपणाच्या अवस्थेचं वर्णन नाथ महाराजांनी केलेले. मज नाही हात पाय, डोळा पडली झाबड. म्हातारपणाची अवस्था, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाक मुख गळू लागले, लाळ आणि प्रसाद. आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर बरोबर. तुमची जोडीदार म्हातारपणाची अवस्था महाराज, इथून दोन नद्या निघतात, गोदावरी सरस्वती. त्या दोन नद्या डायरेक्ट नाशिक त्र्यंबकेश्वरावर, आणि मग चार नद्याचा संगम गंगा सागर. आणि मग म्हातारपणाला मान पुरुषाची अशी हालती, महिलाची अशी हालती. मी बऱ्याच दिवस विचार करत होतो हे काय प्रकार आहे. मग एक दिवस उंबरग्याला गेलो, बाप्पाला म्हणलं, बाप्पा तुम्ही चांगले वडीलधारे आहेत, आमच्यात मुरलेले आहेत, नीट सांगा बरं. म्हटले काय? म्हणलं पुरुषाची मान अशी हालती, महिलाची अशी हालती, काय का? म्हणले तुम्हाला माहित नाही का? म्हणलं माहित असलं तुम्हाला काय विचारलं असतं? म्हणले महाराज मातीत जायची वेळ आली तरी ती म्हणती तेल संपलंय, चला. पावडरचा डबा संपला, चला. यो म्हणतो आता नको.
म्हातारपणाची अवस्था. अहो एक ठिकाणी काल्याचं कीर्तन झालं आणि आपलं प्रेमातले कार्यकर्ते म्हटले महाराज चला पंक्तीत फिरायला. म्हटलं चला. गेलो. चार पाच म्हातारी असा एक शिक्याचा मान शेजारी बसले होते, त्यांच्या माना अशा हलायच्या. तिकडे एक पंगतही उठली, दुसरी बसली. त्या वाढ करणाऱ्याला म्हणलं एक पंगत उठून गेली, दुसरी लोक बसलेत, ह्या चार पाच म्हाताऱ्याला वाढलं का नाही? ते पोरं म्हणले महाराज आम्ही सतरा वेळा इथून गेलो, पण ते म्हणतेत <laughs> नको. बरं का, म्हातारपणाची अवस्था. परमार्थ करायला जागा शिल्लक कुठे? द्या उत्तर, कोणी उत्तर द्या. अर्ध झोपीत गेलं, बालपण खेळण्यात, तारुण्य त्याच्या त्याच्याच नादामध्ये, वृद्धपण चिंता करण्यामध्ये, बालपण गेले नेनता, तारुण्य दशे
दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
दोन दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार.
वृद्धपण येता पुढती वैद्य काय करणार?
वृद्धपण येता जवळी वैद्य काय करणार?
मायेचा बाजार,
प्राण मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार.
नाही कुणाचे कुणी
तुझे नव्हे रे कुणी, नाही कुणाचे कुणी,
तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या
माझे माझे म्हणून,
अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी हो, नाही कुणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून, अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून.
हो, दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार, थांबणार नाही. आभ्राची सावली जाईल रया, विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल रया. आता याचं ध्रुवत पा, ध्रुवपद पा, नाही कुणाची कुणी.
तुझे नव्हे रे.
नाही नाही नाही. प्रातस्मरणीय सद्गुरू वामन भाऊ प्रमाण सांगायचे, कोणाचे माय बाप कोणाचे गण, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत,
कोणाचे माय बाप
कोणाचे वा वा.
गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत.
आ मृग जळवता जाईल रया कोणाचे
मग जळवता जाईल रया.
कोणाचे
कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत, कोणाचे माय बाप, कोणाचे गणगोत.
हा कथेला हेच आहेत का माईक? कथेला हेच आहेत का? डोक महाराज गप बसतेत का? विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला विठाला
ते काय होतं, वरातीचं घोड. हा विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठाला विठाला.
त्यांना बघतानाच आता अतिरेकवान दिसते. तेव्हा म्हण हॅलो म्हण ना आता.
हॅलो.
हा क्लिअर करा बर का.
हॅलो
हा क्लिअर करा.
हॅलो.
तीनदा सांगितले, डोक्यात ठेवा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
याच्यावर फार डिपेंड असतं लेकरं. जीव तोडून वाजायचं, जीव तोडून सांगायचं, जीव तोडून म्हणायचं. आणि यांनी एका रावसाहेब दानवेनी कीर्तन ठेवलं होतं माझ्या जालन्याला. रावसाहेब दानवे एकूण चार मृदंग, एकूण चार दोन अडीचशे टाळकरी. अख्ख्या सप्त्याचं वाटोळ केलं माईकवाल्यानी. साडे दहा वाजले तरी शिट्ट्या. आणि मग त्यांनी पळत यायचं, महाराज थोडं मागायच वा. म्हणलं साडे दहा वाजले माग दिला फेकून माईकन आलो निघून. नीट उभा राहा, सगळं सांगतो बरं का. पाकिट नाही फिकीट नाही, घातलं जॅकेट आणि बसलो गाडीत. बिगर पाकिट जाईन कोणी सांगा ना तुम्ही. हा नाही इथून नाही जायचो समजा असं धरून, पण आलं का लक्षात? याच्यावर डिपेंड असतं. क्लिअर करा. विठाला
विठ्ठल विठ्ठल.
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत, हे मृग जळवत हे जाईल रया, कोणाचे माय बाप
माई बाप कोणाचे गणगोत.
कोणाचे गणगोत. बर का, असे ते छान मृदंग वादक. आता माईक बी मस्त लागले, टाळकरी एकदम छान, विनेकरी बी, दोघं मावस भाऊ आहेत का काय काऊन यांचं नातच समजा काही मला बरं का. मायक कोणती दोघंच एक घडे साधन कलीन घडे साधन
करीन घडे साधन.
फिरवली महात्म्याने, आणि जेणेकरून सर्वांना करता येईल, सर्वांना सोपं होईल असा मार्ग काढला, तो म्हणजे भक्ती पंथ बहु सोपा. मग ती भक्ती करण्याकरता संप्रदायाने स्टेज निवडलं, त्या स्टेजचं नाव आहे पंढरपूर. तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखलिया. आत्ताच बाबांनी प्रमाण दिलं, भाग्यवंत म्हणोतया शरण गेले, पण त्याला खरा भाग्यवान म्हणायचा. आणि असे जे शरण गेले ते माग तरले, आता तरतात, पुढे तरतील, तरले तरती हा भरवसा.
भरवसा.
त्याचं नाव पंढरपूर आहे. बाकीच्या साधनं कोणी काही करूत, पण महाराज म्हणतात आम्ही त्या साधनाच्या नादी लागणार नाहीत, कारण आम्हाला माहिती साधने घाली ती काळाची मुखी, म्हणून आम्ही तिकडं जाणार नाहीत. हे अभंगाच्या दुसऱ्या कडव्यात
आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा,
आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा,
आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा.
आम्ही नवजात या वाटा, आम्ही नवजात या वाटा, आम्ही नवजात या वाटा, आम्ही नवजात या वाटा.
नाचू पंढरीचा हाता, नाचू पंढरीचा हाता, आ, आ, नाचू पंढरीचा हाता, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा, आम्ही नवजोत या वाटा.
नाचू पंढरीचा नाचू पंढरीचा
आम्ही नवजोत
या वाटा, आम्ही नवजात या वाटा, आम्ही नवजात या वाटा.
नाचू पंढरीचा हाता, नाचू पंढरीचा हाता, आ, आ, आ.